Hi friends, welcome back to my channel. तर इथं आम्ही नाशिकला जायला निघालो आहोत. का बरं ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे नवे नवे असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल त्याने बी सबस्क्राईब करा आणि ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर अचानक आम्ही नाशिकला जायला का निघालो ते तुम्हाला मी सांगणार आहे. की विषय काय झाला, माझ्या सासूची तब्येत अचानक बिघडली आणि आम्हाला नाशिकला जावं लागलं. तर आज होता फ्रायडे आणि आम्ही निघालो नाशिकला जायसाठी. तर विषय काय झाला की आई म्हणाल्या की तू येऊन जा, मला बरं नाही आहे म्हणून. आणि खूप जणांनी मला कमेंट पण केल्या की ताई तू नाशिकला राहायला गेलेली आहे का, असं तसं. पण नाही, मी नाशिकला राहायला गेलेली नाही. माझं सासर आहे नाशिक आणि हे आम्ही म्हणजे माझे मिस्टर जॉब करता पुण्याला. तर विषय काय झाला की हे मला म्हटलं की चल आपण जाऊन येऊ. तो फ्रायडे होता, फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे आम्ही नाशिकला राहणार आहोत आणि मंडेपर्यंत आम्ही रिटर्न येणार आहोत पुण्याला. तर ते पुण्याला रिटर्न येणार आहेत आणि मग मी माहेरी जाणार आहे. दक्षला क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत. अशा प्रकारे आम्ही सगळी प्लॅनिंग केलेली होती आणि इथं खूप ट्राफिक होती, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर तुम्ही वातावरण खूप सुंदर होतं. 5-5:30ला आम्ही निघालो होतो, खूप सुंदर वातावरण होतं. तर इथं मी कॅप्चर केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. खूप छान असं वातावरण होतं. आणि विषय काय झाला माहिती आहे का, की आता म्हणजे नाशिक ते पुणे विषय आहे की ट्राफिक खूप लागते मध्ये आणि मग आम्ही थोडं हे होऊन जातो. आणि मग इथं 7-7:30 वाजलेले होते आणि मला हे एक गाडी दिसली, म्हणजे ट्रक दिसली, त्याच्यावर आपलं इंडियन फ्लॅग त्याने ड्रॉ केलेला होता. मला खूप म्हणजे छान वाटतं की असं आपल्या गाड्यांवर पण इंडियन फ्लॅग असतो आणि लिहिलेलं असतं मेरा भारत महान असं म्हणून. तर मला खूप छान वाटतं. त्याच्यानंतर पेट्रोल संपलेलं होतं, मग आम्ही इथं पेट्रोल भरायसाठी थांबलो. आणि हे कोणतं मंदिर आहे मला नक्की कमेंट करून सांगा. नाशिक ते पुणे आपण जेव्हा जातो ना त्यावेळेस हे लागतं मंदिर. खूप छान दिसत होतं रात्रीच्या वेळेस. आणि काय झालं माहिती आहे का, आम्हाला बसायचं होतं जेवायला, तर यांनी 4-5 वेळा वेगवेगळ्या हॉटेलवर गाडी थांबवली. पण हे काय म्हणायचे, जिथं गाड्या जास्त असतील तिथंच आपण जेवण करू. तर इथं आम्ही गाडी थांबवली, इथून पण रिटर्न घेतली. तर आणि इथं पण गाड्या नव्हत्या बघा, इथं एकच गाडी होती, कार होती. तर हे म्हटलं की चला इथं पण जेवण करायचं नाही. तर रात्री जेव्हा आपण ट्रॅव्हलिंग करतो ना खूप छान वाटतं. पण आम्ही शक्यतो रात्री ट्रॅव्हलिंग करत नाही. 9-9:30पर्यंत आम्ही पोचलो होतो नाशिकला. आणि नाशिकचं कोण कोण नाशिकला राहतं आणि कोण कोण माझे व्हिडिओ नाशिकवरून बघत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तिथलं वातावरणच खूप वेगळं आहे. मी नाशिकला 3 ते 4 वर्ष राहिलेली आहे आणि आत्ता 2 वर्षापासून मी पुण्याला आलेली आहे जॉबसाठी. तर इथं खूप अंधारं झालं होतं.
8, 8:30 झालेले होते आणि दक्षला पण खूप भूक लागली होती, मला पण खूप भूक लागली होती. यांना मी म्हटलं, आता जे पण आपल्याला हॉटेल किंवा रेस्टॉरंट दिसेल, आपण तिथं थांबून फायनली जेवण करायचं आहे. मग आम्ही इथं फायनली जेवायचं डिसिजन घेतलं. ते म्हणे, चल इथं आपण थांबूया. आणि मग इथं आम्ही थांबलो आणि गाड्या पण खूप होत्या. मग हे म्हटले की गर्दी आहे म्हणून जेवण पण इथं चांगलं असेल म्हणून. तर तुम्ही पण असं करता का, मला नक्की कमेंट करून सांगा. दक्ष इथं खूप खुश होता आणि त्यांनी पहिले पापड ऑर्डर केला होता आणि इथं भाजी मागवलेली होती आणि बटर नान मागवलेले होते. यांना म्हटलं पोळीच मागवा माझ्यासाठी, मग त्यांनी काही मागवली नाही पोळी. पण मग मी म्हटलं ठीक आहे, जाऊ द्या. सगळ्यांना खूप भूक लागली होती. इथं आमची ऑर्डर पण आलेली होती आणि दाल तडका आणि राईस पण मागवलेला होता. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दक्ष तुम्ही बघू शकता किती खुश होता. आणि आम्ही 9, 9:30ला पोचलेलो होतो नाशिकमध्ये. इथं तुम्ही बघू शकता, 9पर्यंत नाशिकमध्ये आम्ही पोचलेलो होतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.